भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं donaldtrump यांनी म्हटलेलं आहे.
ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार आहे. भारत पाकिस्तान यावेळी शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतो. गेल्या 2 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंच जात आहे. मात्र वारंवार पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले, मिसाईल हल्ले सुरू आहेत. याला भारताकडून चोख प्रतिउत्तर देखील दिलेलं जात आहे. मात्र आता ट्रम्प यांनी देखील हे वक्तव्य केलेलं आहे. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं मोठं वक्तव्य ट्रम्प यांनी केलंय.
निश्चितच आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून भारत पाकिस्तानमधील तणावाची पार्श्वभूमी पाहता, तणावाची परिस्थिती पाहता donaldtrump यांचं अत्यंत महत्त्वाचं आणि मोठं वक्तव्य आहे. या संपूर्ण सध्याच्या घडामोडींवर पाहता आपण पाहतोय भारत आणि पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं donaldtrump यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी एकमेकांवरचे हल्ले थांबवण्यासाठी ते तयार आहेत असं देखील ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. अमेरिकेशी झालेल्या चर्चेनंतर दोन्ही देश तयार असल्याचं देखील वक्तव्य donaldtrump यांनी केलेलं आहे. त्यामुळं donaldtrump यांच्या या वक्तव्यानंतर आता खरोखरच या परिस्थितीमध्ये काही बदल होतो का हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांचं हे वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे.
ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजेच अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर दोन्ही देशांची सहमती झाल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. युद्धविराम दिल्याबद्दल भारत पाक संघर्ष थांबवण्यासाठी अमेरिकेनं मध्यस्थी केली आणि ती मध्यस्थी यशस्वी ठरल्याचंही ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. भारत पाक एकमेकांवरचे हल्ले थांबवण्यासाठी तयार असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. युद्धविराम दिल्याबद्दल दोन्ही देशांचं अभिनंदन असं देखील मोठं वक्तव्य ट्रम्प यांनी केलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आणि ट्विट त्यांनी हे केलेलं आहे, ते ट्रम्प यांचं ट्विट आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोणा. उर्वशी, नेमकं ट्रम्प यांनी या ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे?
ट्रम्पने सांगितलं आहे की कशा प्रकाराने दोन्ही देशांमध्ये आता मध्यस्थ झाला आहे आणि दोघांनी जे आहे सीज फायर म्हणजे आता काही दोघांच्या मध्ये आता कोणताही गोळीबार किंवा अटॅक किंवा वॉर होणार नाही असं डोनाल्ड ट्रम्पने सांगितलंय. रॉयटर्सच्या हवाले ही मोठी जे आहे रिपोर्ट बाहेर आली आहे, जिथे donaldtrump यांनी ट्विट केलं आहे आणि सांगितलं आहे की एंड ऑफ वॉर झाला आहे का प्रश्न येतो, पण डोनाल्ड ट्रम्पने हे सांगितलं आहे की इंडिया आणि पाकिस्तान दोघांनी मिळून जे आहे ते मध्यस्थी झाली आहे आणि अग्री झाले त्याच्या पुढे आता
झाली आहे आणि अग्री झाले आहेत की याच्या पुढे आता काहीच होणार नाही, सीज फायर साठी अनाउन्समेंट झाली आहे असं समजून येत आहे.
निश्चितच उर्वशी, आपण पाहतोय भारत पाकिस्तानमधील या तणावाला जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा देखील donaldtrump यांचं एक महत्त्वाचं वक्तव्य समोर आलेलं होतं. भारत पाकिस्तानमधील हा संघर्ष अनेक शतकांपासूनचा आहे, दशकांपासूनचा आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळं युनायटेड स्टेट याच्यामध्ये मध्यस्थी करेल असे देखील संकेत त्यांनी दिले होते.
नक्कीच. इनफॅक्ट आपण बघितलेलं की ज्या दिवशी सगळं झालेलं त्या दिवशी donaldtrump हे पहिले जे आहेत परराष्ट्र हेड होते ज्यांनी कुठे ना कुठे बोलणं केलेलं, मध्यस्थी केलेली donaldtrump कडून. आजच आपण बघितलेलं की त्यांच्या सरकाराकडून इव्हन पाकिस्तानचे जे संरक्षण मंत्री आहेत, पाकिस्तानचे जे होम मिनिस्टर आहेत, यांच्याहून वेगळे वेगळे जे आहेत डायलॉग्सही झालेले, बोलणंही झालेलं. आता त्यानंतर जे आहे donaldtrump यांनी ट्विट केलं आहे की मध्यरात्री लॉंग टॉक्स झाले, मोठ्या जे आहेत कन्व्हर्सेशन झाल्या, ते म्हणजे इंडिया आणि पाकिस्तानच्या बरोबर donaldtrump आणि त्यांच्या सरकारने केलंय आणि आता मध्यस्थी झाली आहे अशी ही बातमी समजून येत आहे.
अगदी
अजून एक मोठी बातमी म्हणजे इशक दार जे
बरं उर्वशी, बरं उर्वशी, उर्वशी अगदी अगदी उर्वशी अगदी एक सेकंदासाठी थांबवते. मात्र आपण ट्रम्प यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे यावेळी पाहूयात. भारत पाकिस्तान यावेळी यावर मोठं वक्तव्य ट्रम्प यांनी केलेलं आहे. ट्विट ट्रम्प यांचं आपण काही सेकंदात पाहतोय ती म्हणजेच रात्रभर दीर्घकाळ चाललेल्या चर्चेनंतर पाकिस्तान भारत हे दोन देश शस्त्रसंधीसाठी तयार झालेत. दोन्ही देशांनी दाखवलेल्या तत्परतेबाबत दोन्ही देशांचं अभिनंदन अशा पद्धतीचं ट्विट यावेळी ट्रम्प यांनी केलेलं आहे. भारत पाकमध्ये ट्रम्प यांनी मध्यस्थी केलेली आहे आणि यानंतर हे ट्विट यावेळी करण्यात आलेलं आहे. उर्वशी,
नक्कीच donaldtrump यांनी ट्विट केला आहे आणि सांगितलं आहे की मध्यरात्री त्यांनी जे आहे कॉन्व्हर्सेशन केलं आहे, बोलणं झालंय भारत आणि पाकिस्तान बरोबर, ज्याच्यानंतर ही मध्यस्थी झाली आहे. अजून खूप मोठी बातमी आहे Zee24Taas वरती, तर आपण बघतो इशक दार यांनी ट्विट केलं आहे. इशक दार जे डेप्युटी प्राईम मिनिस्टर आहे आणि परराष्ट्र मंत्री आहे पाकिस्तानचे, त्यांनीही ट्विट केलं आहे आणि त्यांनी सांगितलंय की पाकिस्तान आणि भारताने एक इमिजिएट लेवलवर म्हणजेच लगेच सीज फायर वरती अग्री केलंय, मध्यस्थीवरती अग्री केलंय.
हो,
पाकिस्तान पुढे जे पीस आणि सिक्युरिटीसाठी पुढे होणार असं समजून येत आहे आणि कोणत्याही परिस्थिती
अगदी अगदी उर्वशी, अगदी उर्वशी, उर्वशी, अगदी अगदी उर्वशी, आपण पाहतोय ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची खरं तर आपल्याकडे येते आहे. पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं डार यांनी म्हटलेलं आहे. पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार डार यांनी ट्विट केलेलं आहे. काही वेळापूर्वी ट्रम्प यांनी अशा संदर्भातलं ट्विट केलेलं आहे, मात्र त्यानंतर डार यांनी देखील आता ट्विट केलेलं आहे आणि यावेळी डार यांनी बोलताना म्हटलेलं आहे की पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार आहे. एवढ्या हल्ल्यानंतर मोठ्या प्रमाणात ड्रोन हल्ले, मिसाईल हल्ले, त्यानंतर त्यांनी देखील ट्विट केलेला आहे आणि यावेळी इशाक डार यांनी हे ट्विट केलेलं आहे. इशाक डार यांचं ट्विट आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. पाकिस्तान यावेळी शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं यावेळी डार यांनी ट्विट केलेलं आहे. श्रीकांत,
निश्चितच इशाक डार यांनी देखील ट्विट केल्यामुळे आता घडामोडींना खरंच वेग आलाय का असं म्हणावं लागेल. इशाक डार यांचं हे ट्विट आपण पाहतोय, Pakistan and India have agreed to ceasefire with immediate effect. दोघंही देखील, दोन्ही देश अर्थात भारत आणि पाकिस्तान यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर दोन्ही देश आता शस्त्रसंधीसाठी तयार आहेत आणि तत्काळ प्रभावानं ते शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं देखील डार आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत. पुन्हा एकदा जाऊयात, उर्वशी खोना आपल्या सोबत आहेत. उर्वशी, हे दोन महत्वाचे ट्विट आहेत या संपूर्ण घडामोडीमध्ये. गेल्या काही दिवसांपासून कमालीचे संबंध ताणले गेले, भारत पाक मधले तणावाची परिस्थिती ओढावली, युद्धजन्य परिस्थिती ओढावली. या ट्विटचा अर्थ काय घ्यायचा? भारत सरकार पाकिस्तान सरकारच्या मध्ये चर्चा झालेली आहे युनायटेड स्टेट्सच्या मध्यस्थीनं आणि त्यामुळे आता या ट्विटचा नेमका काय अर्थ आहे?
श्रीकांत, एक खूप मोठी बाब ही आहे की आपण बघितलंय तर US कडून म्हणजेच donaldtrump कडून ट्विट आला आहे, पोस्ट आली आहे, इशाक डार कडून ट्विट आली आहे, पण अजून मात्र भारताकडून काहीच आलं नाहीये. म्हणजेच पाकिस्तानने आपल्या साईडून जे पिच केलं आहे की त्यांनी मध्यस्थी आणली आहे, डोनाल्ड ट्रम्पचं सांगणं आहे की त्यांनी दोघांमध्ये मध्यस्थी आणली आहे, पण मात्र अजून भारत सरकार किंवा भारताच्या कोणत्याही मंत्र्याकडून हा पोस्ट आला नाहीये. म्हणून अजून भारत काय कॉल घेतोय हे बघणं गरजेचं ठरेल, कारण की ही एकदम इंटरनॅशनल लेवलची गोष्ट आहे, म्हणून प्रत्येक देशाचं आपलं मत ऑफिशियली बाहेर येणं खूप गरजेचं आहे.
अगदी
काहीच वेळात श्रीकांत मी आतमध्ये जाणार आहे परराष्ट्र मंत्रालयात, मी स्वतः आहे आणि आता इथे 6 वाजता एक प्रेस ब्रीफिंग होणार आहे, संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे संरक्षण मंत्रालय आणि बरोबरच परराष्ट्र मंत्रालयाची.
उर्वशी,
तर त्या मंत्रालयामध्ये हे आता अनाउन्समेंट होणार आहे का हे बघणं गरजेचं ठरेल.
अगदी निश्चित उर्वशी, अगदी
आणि जस्ट ह्याच्या पूर्वी आपण बघितलेलं.
भारताकडून कोणती भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही आहे, मात्र डार आणि ट्रम्प यांचं ट्विट आपण पाहिलेलं आहे. तर भारत आणि पाकमध्ये एक मिनिट उर्वशी पुन्हा एकदा थांबवते, कारण इशाक डार यांनी नेमकं काय ट्विट केलंय, भारतानं अद्याप भूमिका जाहीर केलेली नाहीये, मात्र हे ट्विट आपण पाहूया. डार यांनी म्हटलंय भारत पाकिस्तान दोन्ही देशांचं तातडीचं शस्त्रसंधीसाठी भारत पाक तयार आहे असं डार यांनी म्हटलेलं आहे.
इशाक दार हे परराष्ट्र मंत्री आहेत, त्याच्यामुळं आता एक महत्वाचं आणि मोठं विधान समोर येत आहे. पाकिस्तान हे तत्काळ शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. थोड्याच वेळापूर्वी donaldtrump यांनी देखील याच संदर्भात महत्वपूर्ण ट्विट केलेलं होतं. त्यामुळं आता भारत पाकिस्तानमध्ये आता युद्ध विराम खरोखरच होणार का हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे.
थेट जाऊयात उर्वशीकडे. उर्वशी, काही वेळातच पत्रकार परिषद परराष्ट्र मंत्रालयाची होणार आहे. नेमकं किती वाजता ही पत्रकार परिषद सुरू होईल, काय नेमकं?
6 वाजता ही पत्रकार परिषद आहे, पण त्याच्या पहिले donaldtrump नंतर आता सेक्रेटरी मार्को रुबिओने पण पोस्ट केलाय आणि मार्को रुबिओचं सांगणं आहे की 48 मागच्या खूप मोठी बातमी भारत सरकारकडून Zee24 तासला जी आहे खूप मोठी बातमी आली आहे. फायरिंग आणि मिलिटरी ॲक्शन इंडिया आणि पाकिस्तानच्या मध्ये स्टॉप झाला आहे. भारत सरकारच्या सोर्सेस कडून हे ब्रेक केलं गेलं आहे. तुम्हाला हे समजणार, फायरिंग आणि मिलिटरी ॲक्शन आता भारत आणि पाकिस्तानमध्ये कम्प्लिटली बंद झाली आहे आणि बंद केली गेली आहे. भारत सरकारचे सोर्सेस Zee24 तासला सांगतात की पाक DGMO जे आहे त्यांनी इनिशिएट केलं. आज दुपारी त्यांनी डिस्कशन केलं, वेगवेगळ्या मतावर त्यांनी आपलं मत ठेवलं, भारताने मत ठेवलं आणि एक कुठे ना कुठे समजमध्ये पोचली आहे, मध्यस्थ झाली आहे. इतकंच नाही, सध्या त्यांनी हेही सांगितलं आहे की सध्या कोणतं डिसिजन घेतलं नाहीये अजून कोणत्या बाबतीत किंवा कोणत्या इश्यूवरती, पण मात्र फायरिंग आणि मिलिटरी ॲक्शन भारत सोर्सेसचा मेसेज मी जे समजवते, stoppage of firing and military action between India and Pakistan was worked out directly between the two countries.
हो
म्हणजेच पाकिस्तान आणि इंडियाने मिळून जे मध्यस्थी केली आहे असं भारत सरकारचं सांगणं आहे. कुठेच अजून कोणाचं रोल नाहीये असं समजून येत आहे. पण हे स्टार्टिंग जी आहे ट्विट आहे, काहीच वेळात म्हणजे 5 वाजून 48 मिनिटं झालेत, आज 6 वाजता ही भारत सरकारची प्रेस ब्रीफिंग आहे, तेव्हा अजून गोष्टी समजणार.
हो
US कडून मात्र ट्विटवरती ट्विट येत आहेत. सेक्रेटरी मार्को रुबिओ जे आहेत, ज्यांनी सकाळी पाकिस्तानच्या फॉरेन मिनिस्टर आणि होम मिनिस्टर बरोबर बोलणं केलेलं, ते हे सांगतायत की मागच्या 48 तासात ते स्वतः पाकिस्तान प्राईम मिनिस्टर पंतप्रधान शहबाज शरीफशी बोलले, नंतर भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी बोलणं झालं, एस जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांच्याशी बोलणं झालं आणि चीफ ऑफ आर्मी पाकिस्तानमध्ये जे आहेत आसिम मुनीर त्यांच्याशी बोलणं झालं, अजित डोवाल यांच्याशीही बोलणं झालं.
निश्चितच. उर्वशी थोडंसं थांबवतोय, सध्या एक महत्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतीये.
त्याच्यानंतर मध्यस्थी आली आहे असं USचं म्हणणं आहे.
दार यांनी आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे त्यावर अधिक नजर टाकूयात. दार यांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय आपण पाहतो. इशाक दार हे परराष्ट्र मंत्री आहेत, त्यांनी एक महत्वाचं ट्विट केलंय. भारत पाकिस्तान या दोन्ही देशांचं तातडीनं शस्त्रसंधी करण्यावर एकमत झालेलं आहे. पाकिस्तान सार्वभौमत्व अबाधित राखून दक्षिण आशियात शांततेसाठी आता कटिबद्ध आहे. त्यामुळे आपण पाहतो एक महत्वाचं ट्विट donaldtrump यांच्या ट्विट नंतर आलेलं आहे. त्यामुळे आता युद्ध विराम होणार का हे पाहणं देखील अत्यंत महत्वाचं होणार आहे.
आपण बघतोय donaldtrump यांच्या ट्विट नंतर या सगळ्या घडामोडींना सुरुवात झाली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांनी काय ट्विट केले बघूयात. रात्रभर दीर्घकाळ चाललेल्या चर्चेनंतर पाकिस्तान भारत हे दोन देश शस्त्रसंधीसाठी तयार झालेत.
दोन्ही देशांनी दाखवलेल्या समयसूचकता आणि तत्परतेबाबत दोन्ही देशांचंही अभिनंदन असं donaldtrump यांनी म्हटलं. आणि त्यानंतर दार यांचं आलेलं ट्विट, त्यामुळे कुठेतरी युद्धविराम होणार असल्याचे संकेत आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांनी दिलेले आहेत.
Zee24Taas.